नमस्कार मंडळी, मी गायत्री आणि मी गावाक इलय. माझा गाव पिंगुळी कुडाळ आणि माझ्या घराक लागूनच व्हाळ असा 2 मिनटार. तर लहानपणीची गंमत अशी व्हायची की आमका ना, माका आणि माझ्या बहिणींका मासे पकडूक खूप आवडायचे. तर आम्ही दर गणपतीक जेव्हा पण यायचो, आम्ही मासे पकडूक जायचो व्हाळार मे महिन्यात, कारण येऊन उपयोगच नाही हा. मे महिन्यात पूर्ण व्हाळ सुकलेलो असायचो. तर जसे गणपतीक आम्ही यायचो, टोपली कपडो घेऊन आम्ही जायचो व्हाळार, मग येऊन आम्ही मासे ते आमच्या बावडेत सोडायचो. तर गंमत अशी व्हायची की जेव्हा पण आम्ही व्हाळार जायचो, माझे पप्पा किंवा माझे काका हमखास यायचे वेताची काठी घेऊन आणि आमका थंयसूनच झोडत झोडत घराकडे धाडायचे आणि बोलायचे की काय कसली पोरा हत, हा गणपती घरात असा आणि ह्यांका मासे पकडूक वय, तसेच माशाचो हात घेऊन घराकडे येतले आणि गणपतीच्या पाया पडतले. याचा तरी आम्ही एवढे निर्लज्ज, आम्ही दुसऱ्या दिवशी परत मासे पकडूक जायचो, हाडायचो आणि ते बावडेत सोडून द्यायचो. तर आज माझे दोन बहिणी आणि माझो भाव व्हाळार गेलेले आणि मासे पकडून आणल्यानी, फातका पकडून आणलेली आहेत. तर चला बघूया फातका. तर हयते बघा, माझे दोनवले बहिणी मासे पकडतात. ह्या बघा, ह्या आमचा घर हा मागचा आणि ह्या व्हाळ हा आणि बघताय माझे बहिणी मासे पकडतात. ते बघा, मासे इले.
मगाशी इतकं वेळ टाइमपास केलं तर गावाक नाही.
हय तो बघा बोकलो, बघता मासे आणि त्याचो विचार हा एक तरी मासो धरून खावचो. मासे वय तेका. हा तो बघ, तो बघा, बघा बघा, मासो घेऊन पळता. खाल्यान बघा, खात लाज वाटता रे तुका? हा, घरात गणपती जितो खाल्यान त्यांना. आता आपण बावडेत टाकूया मासे. यो बघा, आता टाकुडी टाकुडी गेलो.